रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 1 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक वाढलेली आहे. 125 गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली आहे. गोलटे कांदे 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकत आहेत. तर गोल्टा 1000 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. मीडियम कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकत आहेत. मोठे भारी माल 1400 ते 1450 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकत आहेत. तर टाप कांद्याचे काही लॉट जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत, परंतु पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक आज थोडीशी जास्त आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.